ठाणे पूर्व परिसरातील गावदेवी मंदिरामध्ये दरवर्षीप्रमाणे यंदा देखील नवरात्रोत्सव अतिशय उत्साहाने साजरा होतो आहे. या ठिकाणी श्री दिलीप पाटील यांच्या हस्ते आज आरती झाली. त्याचप्रमाणे नवरात्रोत्सव समितीचे अध्यक्ष रुपेश पाटील, श्याम पाटील, प्रशांत पाटील, विजय भोईर, दीपक म्हात्रे, निलेश पाटील, सुरेश नाईक आदी मान्यवर यावेळेस उपस्थित होते. नवरात्राच्या निमित्ताने मंदिर परिसर सजवण्यात आला आहे. या ठिकाणी रोषणाई करण्यात आली आहे. या देवीची ओटी नवरात्रामध्ये भरण्यासाठी ठाणे जिल्ह्यातील विविध भागातनं नागरिक येत असतात. अनेक जण या ठिकाणी येऊन नवस बोलत असतात. नवसाची पूर्तता झाल्यानंतर नवस फेडण्यासाठी देखील या ठिकाणी भाविक येतात. देवीच्या दर्शनासाठी अक्षरशः रांगा लागलेल्या असतात. नवरात्रीच्या उत्सवामध्ये या संपूर्ण मंदिर परिसराचं अक्षरशः रुपडं बदललेलं असतं असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. कार्यकर्त्यांमध्ये अमाप उत्साह, भाविकांमध्ये प्रचंड मोठी भक्ती आणि या सगळ्यामध्ये देवीचं दर्शन हा एक अपूर्व अशा प्रकारचा सोहळा असतो आणि त्यामुळेच या मंदिरामध्ये मोठ्या संख्येने भाविक दर्शनार्थ येत असतात. भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.